लोणी भापकर येथील न्यू इंग्लिश स्कूलचे शिक्षक आणि दादा जाधवराव विद्यालय जेजूरचे मुख्याध्यापक संजय लक्ष्मणराव भापकर तथा छोटे एस एल सर यांच्या चौतीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर शासनाच्या नियत वयोमानानुसार सेवानिवृत्तीचा कार्यक्रम विविध मान्यवरांच्या उपस्थितीत नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सद्गुरू शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष बाबासाहेब भापकर हे होते. दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी अनेक मान्यवरांनी एस एल सरांचे कौतुक केले. सरांनी अनेक चांगले विद्यार्थी घडवून आपल्या कार्याचा ठसा उमटवला. या कार्यक्रमास पंचायत समितीचे माजी सदस्य दत्तात्रय ढोले, माणिकराव दांगडे पाटील सर, सुनील राजे भोसले, लालासाहेब गोलांडे, लोणी भापकरच्या सरपंच गीतांजली भापकर, मुरलीधर ठोंबरे, विजयसिंह भापकर, दारासिंग भापकर, रावसाहेब चोरमले, रोहन देवकाते, श्रीकांत कराडे, दिलीप जगदाळे, मुनीर तांबोळी, जयेश मारवाडी, Hanumant Bhapkar, Shankarrao Kolekar, P I Ravindra Lambate, P S I Sagar Shinde, T P Bhapkar, D P Jadhav sir, Gaikwad madam तसेच शाळेतील अनेक आजी माजी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका, मित्रपरिवार, नातेवाईक तसेच ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद.
त्यानंतर आज ज्यांच्यासाठी हा सर्व अट्टहास आहे असे माननीय दादा जाधवराव विद्यालयाचे मुख्याध्यापक यांना मी विनंती करतो की त्यांनी सत्काराला या ठिकाणी उत्तर द्यावे.
आदरणीय दादा, या गावच्या आदरणीय गीतांजलीताई भापकर विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय जगताप सर, आदरणीय दांगडे पाटील सर, माजी मुख्याध्यापक माझे थोरले बंधू, जे माझे कायम माझे प्रेरणास्थान, माझे मार्गदर्शक आहेत. अशा पद्धतीने मी माझी सर्व्हिस करत असताना मला प्रेरणा मिळाली आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. मला सर्व माझे जे स्नेही आहेत तर सर्व स्नेहींना मला विनंती करायची की स्नेह भोजन केल्याशिवाय कोणीही कृपया जाऊ नका. स्नेह भोजन तयार झालेलं आहे. माऊली भापकर त्याच्यामध्ये माझे जवळचे एकदम जयसिंगबाबा भापकर आहेत. या संस्थेचे संचालक लालासाहेब काका गोलांडे आहेत. या केंद्राचे आदर्श केंद्र प्रमुख नाजीरकर साहेब आहेत. नानासाहेब देवकाते नाना आमचे एक आधारस्तंभ, प्रेरणास्थान. नानांची कधी कुठं गाठ पडू द्या, ओळख करून दिली आदरणीय कराडे सरांनी आणि दादांनी. दादांची नानांची कुठेही गाठ पडली तरी दादांचं दर्शन घेणार नाना, कारण दादा हे बारामतीच्या पश्चिम पट्ट्यातील एक आदर्श व्यक्तिमत्व.
असे आदरणीय रोहनजी देवकाते या ठिकाणी आलेले आहेत शुभेच्छा देण्यासाठी. देवकाते परिवारांच्या वतीने त्यांचे बंधू अमोल देवकाते माझे प्राध्यापक आहेत पॉलिटेक्निकल, ते माझे स्नेही आहेत. आणि मला कोणतरी म्हटलं की इथं कोण बोलवणार आहे, म्हणलं मला माझे ही एवढे सगळे मान्यवर मंडळी आहेत, माझे विद्यार्थी, मला दुसरी कोणाची गरज नाही. माझे हे माझे विद्यार्थी आदर्शी विद्यार्थी आहेत, हेच माझे आदर्श आहेत, त्यामुळे मला दुसरं कोणाला मोठं बोलवायची गरज नाही, कारण हेच माझ्यासाठी आदर्श, हेच माझे पालक, हे माझ्या जीवातले, माझ्या अंतकरणातले, माझे दादा आहेत, मासाहेब आहेत माझ्या. आणि म्हणून मला मासाहेबांची काय आठवण येते, मासाहेब भाऊंना सुद्धा एकदा म्हटल्या, भाऊ दिलेला शब्द बदलायचा नाही. हे मासाहेबांचे शब्द माझ्या कानावर अजून भाऊ आहेत. अशा पवार साहेबांनी, आदरणीय अजितदादा पवारांनी साहेबांनी साखर संघाचं संचालक म्हणून महाराष्ट्र साखर संघावर मासाहेबांची निवड केलेली. आदरणीय जाधव सरांनी सांगितलं की बारामतीचा पश्चिम भाग तसा अतिशय दुर्गम दुष्काळी पट्टा आणि इथं शिक्षणाची गंगा येण्यासाठी आदरणीय दादांनी एक संस्था सुरू केली आणि ती संस्था सुरू करण्यामध्ये माझे वडील आदरणीय लक्ष्मण तात्या भापकर कैलासवासी तात्या तात्या पाटील यांचा सुद्धा दादांच्या बरोबर मोठा वाटा आहे. कारण बी एस भापकर सर सुद्धा पाहुणे, पण बी एस भापकर सर सुरुवातीला आमच्या घरी यायचे वाड्यामध्ये आणि तिथून माझे वडील आणि बी एस भापकर सर वाड्यात जायचे दादांच्याकडं. दादाच्या वेळेस सरपंच, दादा सलग सतरा वर्ष दादा सलग सरपंच, सोपं नाही, बारा वाड्यांचे सरपंच दादा. आणि मग ही एक सामाजिक नाळ ओळखून दादांनी संस्था सुरू केली. माझे वडील तात्या आणि बी एस भापकर सर वाड्यात जायचे. दादा म्हणजे फार मोठं प्रेरणास्थान. दादांच्या कामाची त्यावेळेस एवढी गती होती की लोणी भापकरचा कायापालट करण्यामध्ये दादांचा सिंहाचा वाटा आहे. पाणी पुरवठ्याची स्कीम असू द्या, बँक असू द्या, सहकारी सोसायटी असू द्या, आणि ही शिक्षण संस्था झाल्यामुळे तर सभापती साहेब मुरलीधर भाऊ मला सांगायचं की दादांनी हा दुष्काळी पट्टा म्हणून जो शब्द होता दुष्काळ हा पुसून टाकला, कारण आज घरटी माणसं चांगल्या सर्व्हिसला लागली, त्यामुळे लागली. एक दादांनी चांगली शिक्षण संस्था या ठिकाणी स्थापन केली. बी एस भापकर सर, सर्व संचालक मंडळ, आदरणीय बोरोट यांना त्यावेळेस कैलासवासी आता आहेत, उपाध्यक्ष होते, बापूराव अण्णा गोलांडे कैलासवासी, या सर्वांचा सिंहाचा वाटा इथं आहे. आणि म्हणून आज या भागाचा कायापालट झालेला आहे. तानाजी बापू जगदाळे आहेत, दिलीप आबा आहेत, आबा तर आबाचे माझी बरेच दिवसापासूनची चांगलं.
लोणी भापकरचे होते तेव्हापासून आबा एक सामाजिक कार्यामध्ये सडेतोड बोलणं असतं आबांचं. चांगलं माझा तसा स्वभाव आहे, माझा बी थोडा तापट स्वभाव आहे सभापती साहेब, परंतु आमच्या तात्यांचं सांगणं आणि आमचे पंजोबा तुकाराम पाटील या गाव केली, त्यांचं सांगणं होतं, त्यांची शिकवण आम्हाला की कधी कोणावर अन्याय करायचा नाही आणि कधीही अन्याय थोडा सुद्धा करणार नाही, हॅरेसमेंट कोणाला केली नाही, करणार बी नाही आयुष्यामध्ये इथून पुढेही. अशा पद्धतीचं कुटुंब. डॉक्टर सर ते शाळा शिकत असताना थोडे आमचे वडील आमच्या बंधूंना नाईला जसं शाळा सोडावी लागली मोठ्या बंधूंना, परंतु सायन्सला होते, सायन्स त्यांनी पास होऊन भाऊ सायन्स हे कारण बाहेरून सायन्स करणं शक्य नव्हतं म्हणून त्यांनी आर्ट साईड घेतली, एम ए झाले, बी एड झालं आणि तात्यांच्या आशीर्वादाने, दादांच्या आशीर्वादाने या शिकवण्याची संधी मिळाली. आणि तो आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्हाला एक चांगला आधारस्तंभ आमच्या घरामध्ये आमच्या बंधूंनी सर्वांना, माझे मधवे भाऊ बापू अतिशय कष्टाळू व्यक्तिमत्व, या सर्व मान्यवरांनी सांगितलं की अध्यापनाचं कार्य करत असताना एक सामान्य विद्यार्थी डोक्यात ठेवून मला मी सुरुवातीला ते इंग्रजी शिकवण्याचे आणि त्यावेळी मला म्हटले की मुलांना चांगलं इंग्रजी आलं पाहिजे. मला सिनियर माझे गुरु आदरणीय पाटील सर यांच्या मार्गदर्शनामध्ये मी इंग्रजीचं अध्यापन सुरू केलं आणि अध्यापन सुरू करत असताना सामान्य विद्यार्थ्याची नाळ ओळखून मी आणि तसा बदल घडवण्यासाठी मी खूप आटोकाट प्रयत्न केला आणि विद्यार्थी आपला कुठेही कमी पडता कामा आसपासच्या परिसरातला विद्यार्थी आज अमेरिका, जर्मनी, नानासाहेब बारोकर यांचा चिरंजीव आज जर्मनीमध्ये महेश बारोकर कार्यरत आहे. सुनील भापकर आमच्या मोठ्या बंधूंचा मुलगा आज अमेरिकेमध्ये तो चांगल्या प्रकारचे. Honesty is the best policy in the world. जगामध्ये सर्वात चांगला गुण कोणता असेल तर प्रामाणिकपणा. आपली महाराष्ट्र भूमी संतांची भूमी आहे. चांगले संस्कार, चांगले आचार, चांगले विचार आपल्यामध्ये रुजले पाहिजेत, घडले पाहिजेत. विद्यार्थी मित्र हो, मोबाईल फेकून द्या. जर्मनीमध्ये टीव्हीला इडियट बॉक्स म्हणतात, त्या टीव्ही.
काही फरक पडत नाही नसलं तरी तुम्ही यशाचं उच्च शिखर गाठायचं असेल तर तुम्हाला वाचन करावं लागेल. आणि म्हणून मी पवार साहेबांचं पवार साहेबांसारखं उत्तुंग व्यक्तिमत्व बघतो आपण. काटेवाडीसारख्या ग्रामीण भागातून आज दिल्लीपर्यंत जाणं सोपं काम नाही. असंच आपण आदर्श व्यक्तींचं तर नक्कीच तुम्ही कुठेही कमी पडणार नाही. असे अनेक पुढे पालक बसलेले आहेत. सर्व पालकांचं, सर्व मान्यवरांचं, दत्तोप्पा आहे तिकडं, बाळदादा आहेत, माझ्या घरातील सर्व मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. या सर्वांचं आदरणीय मिसेस, भाऊंच्या मिसेस, सर्व फॅमिली या ठिकाणी आलेले आहेत. आमचे मेवणीबाई जोगोली राजे भोसले या ठिकाणी आलेले आहेत आणि सर्वच. तर तुला तर तू अर्धांगिनीच आहेस, तू कुठं जाणार आहेस? आणि म्हणून मला खात्री आहे की माझं जे आहे हे तरुणपण, माझं जे रिटायरमेंटला मी आलो जरी असलो तरी माझं जे तरुणपण दिसतंय यामध्ये माझ्या मिसेसचा सर्वांचं मनापासून, वसंतराव पटाळे आहेत माझे क्लासमेट, या सर्वांचं मी मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार मानतो. तुमचं असंच प्रेम माझ्यावर राहू द्या. बोलण्यासारखं म्हणतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज एस एल सरांच्या सेवापूर्तीच्या जमलो आणि त्या ठिकाणी एस एल सरांचं गुणगान सगळ्याच वक्त्यांनी आणि त्यांचं कार्य मोठे आणि त्यांना सगळ्या दृष्टिकोनातून सगळ्या गोष्टीची काळजी दिसून आली. त्यामुळं मी प्रत्यक्ष त्यांच्या आणि त्या जबाबदारीला प्रत्यक्ष एस एल सरांनी चांगल्यापैकी तोंड दिलं आणि सगळ्या गोष्टी माझ्या मनाप्रमाणे घडून आल्या, त्याबद्दल मी त्यांचं सहर्ष कौतुक करतो. गोष्ट तुम्हाला सांगतो, ह्या समारंभाला सगळे आपण जमलो ते आदरणीय आमचं स्टेज आणखीन सगळ्या महिला वर्ग अभिनंदन करतो. या ठिकाणी एस एल सरांनी पंचवीस वर्ष या शाळेत जे काय काम केलं.
आणखी ते कशा पद्धतीने केलं हे बी मला चांगलं माहिती आहे. तर मी आज जरी एस एल सर सेवा पूर्तीच्या निमित्ताने रिटायर होत आहेत, पण त्यांना मी रिटायर होऊन चालणार नाही, तुम्ही या शाळेला वेळ दिला पाहिजे असे सक्त ताकीद आज तुमच्या साक्षीने मी करतोय. आणि त्या साक्षी त्या तुमच्या सगळ्या साक्षीने एस एल सर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी यांच्या खऱ्या सुविद्य पत्नी आणखी दोघांना मी झाला आणि तुमची सेवा पूर्ती झाली तरी सुद्धा तुम्हाला कुठल्याही कारणाने सुट्टी मिळणार नाही. आणखी त्या दोघा उभयतांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांनी ह्या सगळ्या शाळेच्या कार्यात जे काही तुम्हाला सांगतो योगदान दिलं त्याबद्दल पुनश्च त्यांचा आभार मानतो. आणि या ठिकाणी तुम्हाला सांगतो एस एल सर आणखी त्यांच्या उभयता यांना मी मनापासून आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला सांगतो शुभेच्छा. आयुष्य अगदी आनंदाचं, भरभराटीचं, सुखाचं जवळ प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.